Dattaram Ghuge. आज मी बोरिवली पूर्वेकडील चौगुले नगरचा राजा गणपती मंदिरात जात आहे, एक परीक्षक म्हणून आणि एक गणपती दर्शनासाठी. सजावटकार प्रवीण घोडके यांनी गणेश गणपतीपुळे मूर्तिकार सजावटकार आणि इतकी सुंदर मूर्ती म्हणजे आपण नेहमी महाराष्ट्रातलं प्रसिद्ध जे तीर्थस्थान पर्यटन जे आपण रत्नागिरीमध्ये जात असतो, गणेश गणपतीपुळे म्हणजे गणपतीपुळेला श्री गणेश दर्शन घेतो. आज इतकी सुंदर मूर्ती सतीश मांडोळकर यांनी केलेली आहे आणि हे मंडळ जवळजवळ खूप चांगलं काम करते, चौगुले नगरचा राजा. आणि आज आम्हाला येण्याचा इथं भाग्य मिळालेलं आहे. इतकं सुंदर मंदिर आणि खूप जवळ 37 37 वर्षाची वाटचाल करणारं मंडळ आहे. आपलं नाव काय सर?
विजय बेळेकर.
विजय बेळेकर. आपलं नाव सर?
एकनाथ गवंडळकर.
एकनाथ गवणकर. आपलं नाव?
प्रमोद दिवाडकर.
प्रमोद दिवाडकर. आज आम्हाला मंदिराचं दर्शन घेताना इतकं बरं वाटलं की आम्ही साक्षात आपल्या गणपतीच्या दर्शनाला आलेलो आहोत. गावात आलो आहे तुमच्या. गणपती गणेश खूप छान, मस्त आणि सुंदर आहे. ही संकल्पना कोणाची? संपूर्ण चौगुलेचा राजा यावेळेला
प्रवीण घोडगेंनीच काय केलं.
प्रवीण गुणे. आणि आपण किती
म्हणजे तुम्ही संकल्पना
मंडळाची स्थापना 93 पासून झाली.
हो.
93 पासून आम्ही म्हणजे असं लोकल, म्हणजे स्थानिक किंवा आपल्या महाराष्ट्रातली जी देवस्थानं आहेत अशीच आम्ही सजावट करतो.
हो.
गेल्या वर्षी आम्ही वाईचा गणपती, भोल्या गणपतीचा केलं.
वा.
त्याच्यापूर्वी महालक्ष्मीचं मूर्ती केली होती. असंच करतो. मंडळाचे अध्यक्ष आहेत रुपेश दळवी.
रुपेश दळवी साहेब.
हां, सेक्रेटरी म्हणून प्रवीण घोडके.
प्रवीण गोडके.
पण त्यांची ही कल्पना असते की असं हे करायचं वगैरे.
वा.
बाकी सगळे आम्ही कार्यकर्ते आहोत.
खूपच छान.
आणि असं चालतं. आणि कार्यक्रम सुद्धा आम्ही बाहेरचा ठेवत नाही.
हो. नाही.
आमच्या चोगले नगरमध्ये एवढे कलाकार आहेत. आमचा म्हणजे गायनाचा एक समूह आहे.
आपल्या कलाकारांची जंत्री सांगा.
मुलं, माणसं
चौगुले नगरात राहणारे कलावंत.
सगळे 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 ठीक आहे. बाहेरच्या आम्ही आणत नाही.
म्हणजे भजनी बुवा आहेत.
भजन पण आमचं चोगले नगरचंच आहे.
भजनी बुवा.
भजनी बुवा आहेत, गायन मंडळी
गायन मंडळी.
गायन.
आहेत किंवा सगळं इतर म्हणजे एकांकिका नाटक करणारे वगैरे सगळे आमचे इथलेच कलाकार.
म्हणजे सामाजिक, प्रबोधनिक, प्रबोधनात्मक, सांस्कृतिक विविध क्षेत्रात.
हो.
मग आपल्या मुलांसाठी काही स्पर्धा बिर्धा?
हो ना, मुलांसाठी कार्यक्रम असतात ना. गणेशोत्सव तर असतातच, पण आम्ही वर्षातले जवळजवळ 13 कार्यक्रम करतो इथे.
वर्षभर?
वर्षभरातले. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी ह्या मुलांसाठी स्पर्धा, निबंध स्पर्धा वगैरे असं सगळं असतात.
चित्रकला स्पर्धा.
चित्रकला स्पर्धा असतात. बाकी नवरात्रोत्सवामध्ये आम्ही भोंडला हा मेन असतो आमचा.
वा.
गरबा नंतर सेकंड, पण भोंडला हा आमचा पहिला असतो आणि त्यामुळे सगळे मुलं, लहान मुले सगळे एकोप्याने इथे साजरा होतो.
आपली मिरवणूक कशी असते? मिरवणुकी
मिरवणूक आम्ही इथल्या इथेच काढतो.
इथल्या.
गणपती आम्ही बाहेर नेत नाही.
वा.
आमचा तलाव स्वतः आम्ही इथे करतो.
वा.
इथे आजूबाजूच्या परिसरातलं पण गणपतीचं विसर्जन होते.
किती वर्ष हा कृत्रिम तलाव आपण केलेला? किती वर्ष?
गेली मला 4-5 वर्ष झाली.
4-5 5 वर्ष.
करोनापासून.
नाहीतर मग नॅशनल पार्कला जायचं, काही व्यवस्था नव्हती.
डीजे वगैरे?
नाही, डीजेला स्ट्रिक्टली बंदी आहे. पारंपरिकच वाद्य असतात.
आणि
हे पण मंडळाचे कार्यकर्ते आहेत. हा.
साहेब, इकडे स्वच्छता अभियान काही राबवलं जातं का आपलं? स्वच्छता अभियान, क्लिनिंगचं किंवा काय असं?
हो, स्वच्छता अभियान पण आम्ही म्हणजे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी असतं ना, त्यावेळी आम्ही परिसर पूर्ण स्वच्छ करतो. आमची एकात्मता मिरवणूक असते.
वा.
सगळं आम्ही हे करतो. पण आमच्या चोगलेनगरमध्ये, बाहेर आम्ही शक्यतो जात नाही.
बरं.
बरं, मी काय म्हणतो, इथे अग्निशमन दलाचे काही अशा उपाययोजना आपण केल्या काय त्यांना? म्हणजे आपण पाणी भरून ठेवणं, बादली काय असं वाळूच्या ठेवणं.
आहे ना, प्रत्येक बिल्डिंगमध्ये आमच्याकडे आहेत वाळूचे सिलेंडर आहेत, वाळूच्या बादल्या आहेत प्रत्येक इमारतीमध्ये.
नाही, गणपतीच्या जवळपास काय ठेवलं आहे का आपण? गणपती जवळपास आहे का इथे?
नाही, आम्हाला बाजूलाच आहे इथे. त्यामुळे सगळं आमचं ऑफिस आहे इथे.
बाजूलाच आहे. हो. हो.
इथे सगळी व्यवस्था आहे.
हो सर.
त्यामुळे तशी काय एवढं धावपळ करावी लागत नाही.
खूप खूप. आता आपण नंतर सगळ्यांना ग्रुप फोटो घेऊया आपण.
हो हो.